करा उन्हाळा कूल कूल गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
नवीन, पूर्ण नवीन घ्या.
महाविकास आघाडीकडनं आरोप केला जातोय कारखान्याच्या कारभारावरून, काय सांगाल?
काल एका महाविकास आघाडीच्या सभेत भाडोत्री प्रवक्त्या भारतीताई पवारने आमच्या सदाशिवराव मंडलिक सहकारी साखर कारखान्यावर काल आरोप केले. ते आरोप बिनबुडाचे आरोप आहेत. सदरचा कारखाना हा मंडलिक साहेब साहेबांचं एक स्मारक म्हणून जपलं जातं आहे. पाच पंचवीस हजार सभासदांचं ते एक प्रतीक आहे आणि असं असताना त्या कारखान्यावर खोटा आरोप करण्यात आला की तो विकला गेला म्हणून, परंतु त्यात कसं कुठल्याही गोष्टीचं तथ्य नाही. एका दैनिकाला ती बातमी छापून आली, त्याबद्दल आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतोय. ह्याच भारतीताईंना कधी काळी मंडलिक साहेबांच्याकडून भत्ता मिळत होता आणि ते त्या मंडलिक साहेबांचं सुद्धा कौतुक करत होत्या. आज त्या बंटी प-, महाविकास आघाडीच्या, अ, आघाडीच्या नेत्यांच्या भत्त्यावर असे भाषण करत असतील तर तिने कुठलाही आरोप करताना दहा वेळा विचार करावा, नाहीतर याचा परिणाम कागल तालुक्यात त्याचा प्रचंड आरोष निर्माण होईल आणि त्याला सामोरं जावं लागेल.
संचालक म्हणून काय सांगाल, या आरोपाकडे कसं बघताय तुम्ही?
लोकनेते सदाशिवराव मंडलिक लोकनेते सदाशिवराव मंडलिक कागल तालुका सहकारी साखर कारखाना हा मंडलिक साहेबांच्या पन्नास वर्षाच्या स्वप्नाची स्वप्नपूर्ती आहे. हजारो शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, सभासदांच्या, हितचिंतकांच्या घामाच्या पैशातून उभारलेलं ते पवित्र मंदिर आहे. काल एक भाडोत्री प्रवक्त्या म्हणजे अगदी कुठलीही माहिती न घेता कारखान्यावरती हा कारखाना विकला गेला अशा पद्धतीचा आरोप केला. ही बातमी एका दैनिकामध्ये छापून आल्यानंतर आज कागल तालुक्यामध्ये प्रचंड रोष या म्हणजे या या दैनिकाचा आणि ह्या विधानाचा होत आहे. त्याच्यामुळं आम्ही सगळे संचालक आज प्रचारात सगळे होतो, ते प्रचार यंत्रणा सोडून आज आम्ही सगळे नेता आलेलो आहोत आणि त्या दैनिकाचा आम्ही निषेध करतोय. आणि सदाशिवराव मंडलिक कागल तालुका सहकारी साखर कारखाना हा सक्षम आहे आणि पुढं अनेक वर्षे पिढ्यानपिढ्या तो अशाच पद्धतीनं सक्षमपणे चालणार आहे. त्यामुळे अशा कुणी आरोप केल्यानंतर त्या कारखान्यावरती फार मोठा परिणाम होणार अशातला भाग नाही, पण ह्याच्यामुळं ह्या आरोप करणाऱ्या ज्या प्रवक्त्या आहेत, ज्या महिला आहेत, त्यांची मात्र कीव वाटते, त्यांच्या बुद्धीची मात्र कीव वाटते या निमित्तानं. आणि सगळे संचालक हे संजय दादांच्या पाठीशी असणार आहेत. याचा निवडणुकीवर कोणताही परिणाम होणार नाही आहे. फक्त हे त्यांच्या पायाखालची वाळू सरकल्या म्हणून अशा पद्धतीचे बिनबुडाचे आरोप करत आहेत.
कारभारावर आरोप केले जात, कारखान्याच्या कारभारावरून आरोप केले जात आहेत, सद्यस्थिती काय आहे, एमडी म्हणून काय सांगाल?
आज आपल्या कारखान्याच्या बाबतीत एका दैनिक वृत्तपत्रात चुकीची बातमी आणि खोटी बातमी प्रसिद्ध झालेली आहे. तर याबाबत आम्ही गेली चोवीस वर्षे आपला कारखाना अगदी एफ आर पी किंवा एफ आर पीपेक्षा जास्त पेमेंट देत आलेला आहे आणि सगळे शेतकरी, सभासद, ऊस उत्पादक हे आपल्या कारखान्यावर खुश आहेत. या कारखान्यानं आता या चोवीस वर्षात जास्तीत जास्त दर देण्याची परंपरासुद्धा राखलेली आहे आणि हे असं असूनसुद्धा एखाद्या शेतकऱ्याने जर आरोप केला असता तर तो आम्ही मान्य केला असता, पण ज्यांचा काहीही संबंध नाही, कारखान्याशी काही संबंध नाही अशा लोकांनी किंवा सभासद किंवा हे असं नसताना ते आरोप करतात, हे मोठं चुकीचं आहे आणि असे आरोप करणे हे खरोखरच गंभीर आणि चुकीची बाब आहे.
कारखान्याच्या कारभाराकडे पाहता या आरोपाकडे तुम्ही कसं पाहताय?
हा आरोप एकदम बिनबुडाचा आणि चुकीचा आहे आणि यामध्ये कुठल्याही प्रकारचं तथ्य किंवा काही बदनामी बदनामीकारकच असंच वक वक्तव्य आहे आणि याचा आम्ही का कारखाना प्रशासन म्हणून कारखाना प्रशासन प्रशासन म्हणून आम्ही निषेध निषेध करतो त्याचा.
राजकीय राजकीय हेतून प्रेरित होऊन.